जय श्रीराम. नमस्कार भाविक श्रोते हो. भाविक श्रोते हो, तर खूप दिवसानंतर परत तुम्हाला एकदा विनंती करते की कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हे व्हिडिओ खूप जण बघतायत, तेवढे व्ह्यूज दाखवत आहेत, पण लाईक अगदी कमी असतात. त्यामुळे कृपया लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर आपल्या हनुमंतरायांनी रावणाला सांगितले की अजूनही वेळ गेली नाही, आता तरी तू रामप्रभूंशी सख्य कर. आणि रावणाला अतिशय क्रोध आला. वानरा, तू कोण मला हे सर्व सांगणारा, रामप्रभूंशी सख्य कर म्हणून? आणि रावणाने आज्ञा दिली, ह्याला मारून टाका, ठार करा. आणि तेव्हा बिभीषण तिथेच होते. त्यांनी विरोध केला. ते म्हणाले, धर्मशास्त्राप्रमाणे दूत म्हणून आलेल्याचा वध करू नये. तेव्हा इंद्रजित म्हणाला, काका तुम्ही काय बोलत आहात? हा दूत नव्हे, हा आतताई आहे. याने आपले अनेक राक्षस ठार केले आहेत, आपल्या अशोकवनाचा ह्याने विध्वंस केला आहे. तेव्हा बिभीषण म्हणाले, पण त्याने हे सर्व का केले ते तर त्याला विचारा ना. तेव्हा मग हनुमंतांना विचारले आणि हनुमंतांनी सांगितले, क्षुधा तृप्त करण्यासाठी मी अशोकवनातील एका झाडाचे एक फळ तोडले, फक्त एक फळ. तर तिथे असलेल्या राक्षसाने माझ्या छातीवर प्रहार केला आणि म्हणून मी माझ्या स्वतःच्या बचावासाठी त्याला एक ठोसा मारला. त्याबरोबर तो जमिनीवर खाली पडला आणि त्याचे आणि माझे युद्ध सुरू असताना त्याच्या मदतीला तिथे असणारे 14,000 राक्षस आले. मग मी माझ्या स्वतःच्या रक्षणासाठी त्या 14,000 राक्षसांना ठार केले. आणि त्यानंतर अनेक राक्षसांना घेऊन किंकर आले, अनेक सेनापती आले तुमचे, आणि त्या सर्वांना मी माझ्या रक्षणासाठी ठार केले. आता ह्यात माझी काय चूक आहे? स्वतःचे रक्षण करणे हे योग्यच आहे ना? असे म्हटल्यानंतर बिभीषण म्हणाले, बरोबर आहे त्यांचं म्हणणं, पण दूत म्हणून आलेल्यांना मारणे योग्य नाही आहे. तेव्हा मग रावणाला बिभीषणाने समजावले आणि रावणाला बिभीषणाचे म्हणणे पटले. आणि मग तेव्हा त्यांनी विचार केला की मग वध करण्याव्यतिरिक्त आपण यांना दंड म्हणून काय देऊ शकतो? तेव्हा कोणीतरी सांगितले की वानरांना ना आपली शेपटी खूप प्रिय असते. आणि मग रावणाने असा हुकूम दिला की हनुमंतरायांच्या शेपटीला आग लावून त्याला सर्व लंकेत फिरवा, असा रावणाने हुकूम दिला हनुमंतरायांना दंड म्हणून. आणि मग सर्व राक्षस हनुमंतरायांच्या शेपटीला वस्त्रे गुंडाळू लागले. आणि तेव्हा मग हनुमंतरायांनी आपली शेपटी एवढी प्रचंड वाढवली म्हणता, एवढी मोठी केली की शेपटीला बांधण्यासाठी लंकेमधील सर्व वस्त्रे आणली, कपडे आणले आणि शेपटीला बांधले. पण तरी ती वस्त्रे, ते कपडे कमीच पडू लागले. शेवटी मग शेपटीवर सगळे अत्तरे टाकली व आता शेपटी पेटवण्याचा सर्वजण प्रयत्न करू लागले, पण ती शेपटी काही पेटत नव्हती. आणि आता शेवटी रावण स्वतः आला आणि रावणाने स्वतः शेपटी पेटवण्यासाठी शेपटीवर फुंकर मारली. मात्र त्याबरोबर त्या शेपटीने असा पेट घेतला की रावणाची दाढीच जळाली.
हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळी, तुकाराम महाराजांचा अभंग आहे यावर. आणि अशा रीतीने रावणाची सगळी दाढी जळाली आणि शेपटी पेटली. आणि शेपटी पेटवण्यासाठी पवन म्हणजेच वायूने मदत केली होती. आणि अशी मदत केली म्हणता की अग्निसारखा भडकतच होता. आणि आपल्या हनुमंतरायांनी अनेक दुर्गम स्थळे त्या लंकेतील पेटवून दिली. लंकेतील अनेक रथी महारथींची घरे पेटवली, जसे की प्रहस्त, महापार्श्व, वज्रदंष्ट, शुक, सारण, इंद्रजीत, जंबुमाली, सुमाली एवढ्या सगळ्यांची घरे पेटवून दिली. फक्त बिभीषणाचे घर सोडून अन्य सगळी घरे हनुमंतरायांनी ती पेटवून दिली. संपूर्ण लंकेत हाहाकार माजला हो. लोक आरडाओरडा करू लागले. लिलया उडून गगनात पेटविली लंका हनुमंत, ह्या शिरावरून त्या शिरावर आग बरसत उडे कपिवीर. अशा तऱ्हेने सर्व लंका पेटवली, लंका उद्ध्वस्त केली. आणि आता हनुमंतराय परत सीतामातेजवळ अशोकवनात आले आणि मग सीतामातेची परवानगी घेऊन समुद्रामध्ये जाऊन ती शेपटी विझवली. आणि ज्यावेळेस हनुमंतराय आपली शेपटी विझवत होते ना, त्यावेळेस त्यांच्या अंगाचा डप डप असा घाम पडत होता. आणि तो पडलेला घाम त्या ठिकाणी असलेल्या त्या पाण्यात असलेल्या एका मगरीने गिळला. आणि शेपटी विजल्यानंतर मग सीतामातेची परवानगी घेऊन आमचे हनुमंतराय लंकेतून निघालेले आहेत बघा हो. आणि आता पुढची कथा आपण पुढच्या भागात बघूया. बोला जय श्रीराम.